नवीन पानटपरी सुरू ठेवण्यासाठी दरमहा 10 हजारांची खंडणी मागितल्याप्रकरणी मोहसीन नदाफ उर्फ DK याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
याबाबत हकीकत अशी, दिनांक 1 ऑगस्ट रोजी सकाळी 9:30च्या सुमारास संत तुकाराम चौक जवळ रिमझिम बारच्या समोर फिर्यादी अर्जुन अशोक वाघमारे, वय 33, राहणार शाहीर वस्ती, भवानीपेठ, सोलापूर आणि त्यांचा मित्र अय्याज शेख यांनी मिळून 10 दिवसांपूर्वी नव्यानं पानटपरी सुरू केली होती. या पानटपरीजवळ येऊन मोहसिन नदाफ उर्फ DK, राहणार शास्त्रीनगर, सोलापूर यानं "तू इधर नई पान टपरी शुरू किया ना, तो तुझे इधर के नियम मालूम नहीं. अगर इधर पान टपरी शुरू रखनी है तो हर महीना 10,000 रुपये हफ्ता दे. इधर के सब लोग मुझे हफ्ते देते हैं, तेरे को भी देना पड़ेगा. तू अगर मुझे हफ्ता नहीं दिया तो तेरे हाथ पावा तोड़ के तुझे तेरे घर वालों के घर में घुस के खलास कर दूंगा. तू इधर धंदा कैसे कर सकता है?" असं जोरजोरात ओरडून धमकी दिल्याप्रकरणी आणि खंडणी मागितल्याप्रकरणी मोहसिन नदाफ उर्फ DK याच्यावर जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक मोरे हे करतायत.